ए बघा की आप्पा, हात वरती करा की.
नमस्कार मित्रांनो, दादा गावडेचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आमच्या नांदणी गावचे सुपुत्र आणि मुंबई हायकोर्टातले सुप्रसिद्ध वकील श्री मनोज पाटील हे यांचं घर बांधायला लागल्यात. घरात बांधकाम पूर्ण झालं आहे. आणि ह्या इथं बघा, ही एक चौकोनी लोखंडी अँगलची एवढी मोठी फ्रेम तयार करायला लागल्यात आणि ही सगळी मिस्त्री आहेत. आणि एवढी तुम्हाला सांगतो, एवढी मोठी फ्रेम आहे, एवढी मोठी फ्रेम आहे की काय ह्या मोबाईलच्या नजरेत पूर्ण बघा मावत नाही मोबाईलच्या कॅमेऱ्यात. आणि तुम्हाला सांगतो, हे बघा एकदम वर नेणार आहेत. आणि हे बघा, हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मनोज, हे वर नेणार आहे ना हो?
होय.
तर हे आता हिनी म्हणतात की वर कसं नेणार हे मला प्रश्न पडला आहे. हे काय म्हणजे डोकं चालन झालं. एवढं मोठी वस्तू, 1 टन वजन आहे का हे?
हा, 1 टन आहे.
1 टन वजन आहे आणि हे वर बघा न्यायचं आहे. आणि आता वर बसल्यावर त्याची डिझाईन काय होणार आहे, कशी होणार आहे, तेव्हाच कळणार आहे. तर वर न्यायसाठी एक क्रेन ब्रेन आणायचं असं मिस्त्री म्हणायला लागल्यात. काय मी काय म्हणजे मी म्हणा, आमचे राजू कुचकर आहेत, त्यांनी काय म्हटलं की हे वर न्यायला दाक्षिणात्य सुपरस्टार बोलूया आपण, सगळी सुपरस्टार. हे न्यायला सगळं दाक्षिणात्य सुपरस्टार बोलूया. त्यांनी का बोलवायचं सांगा? ती बघा असं ठक ठुक ठक ठुक ठक ठुक ठक ठुक ठक ठुक काय करतात, असं पाय गार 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 फिरवतात आणि एक असं लात मारलं की 10-20 गाड्या अंतराळी वर नेतात. म्हणून आपण काय करूया, त्या सगळ्या सुपरस्टारला बोलूया आणि हे वर नेऊया. मित्रांनो, काय पटलं का नाही? आहे ना बरोबर?
होय.
एकदम बरोबर.